नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या सप्रेम नमस्कार. Vajra Ghat 24चे काही गुगल ईमेल ID problem असल्यामुळे आम्ही सर्व प्रेक्षकांची माफी मागतो आणि परत हे चॅनल चालू झालं आहे हे सांगण्याची कृपा, कम बॅक या पद्धतीनं आम्ही परत चालू करू. Vajra Ghat 24मध्ये आज सर्व आमच्या प्रेक्षकांचं, आमच्या वाचकांचं, आमच्या हितचिंतकांचं सगळ्यांच्या माफी मागून आजच्या बातमीपत्रात Vajra Ghat 24मध्ये आम्ही लातूरचा इतिहास दाखवणार आहोत. मित्रांनो, विलासराव देशमुख ज्या काळात होती त्या काळात लातूरच्या प्रत्येक त्यापासून प्रकरणं प्रलंबित आहेत. मोजणी कार्यालयात मोजणी फीस ऑनलाईन फॉर्म भरून भरल्यानंतर किमान 3 महिन्याच्या कार्यकाळात मोजणी व्हायला पाहिजे. मात्र लोक 2-2 वर्ष परेशान आहेत आणि प्रत्येकी माणसाला मोजणी करायला गेलं की मोजणी अधिकारी 10 ते 15 हजार 20 हजाराची मागणी करतो. मोजणी फीस आहे 3,000, 3,000 सोडून 15 ते 20 हजार मागणी करतो. त्या काळात लातूरचे आमदार नेमकं काय करताय? विलासराव देशमुखांच्या काळात लातूर शहरातला प्रत्येक अधिकारी लातूरच्या जनतेच्या सेवेसाठी होता. माननीय सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्या कार्यकाळात लातूरचा प्रत्येक अधिकारी दबून होता, जनतेची सेवा करण्यासाठी काम करत होता. मात्र आमदार अमित विलासराव देशमुख, माजी मंत्री अमित विलासराव देशमुख यांचा कार्यकाळ चालू झाल्यापासनं लातूरच्या जनतेची लूट चालू आहे का असं विचारण्याचं काम या ठिकाणी Vajra Ghat 24 करतो आहे. एवढंच कुठं, जे शासनाला पैसा जायचा आहे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांचे हप्ते लागले. वाळू असेल, खनिज असेल, दगड असेल, खडी असेल, कच असेल, प्रत्येक गोष्टीत आज उपविभागीय कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, यांच्यावर लातूरच्या आमदाराचं नियंत्रण नसल्यामुळे जनसामान्य माणसाची लूट किंवा हप्तेखोरी चालू आहे. याचाच प्रकार असा मी सांगू इच्छितो. लातूर उपविभागीय कार्यालयातील लिपिक आका आका अव्वल कारकून यांनी ज्यांनी हप्ता लातूरचे आखा अव्वल कारकून लातूर उपविभागीय अधिकाऱ्यांच्या अंडर जे न्यायालयीन शिक्षण सांभाळतात ते अव्वल कारकून अक्षरशः ज्याचे हप्ते येत नाहीत त्यांना 3.5 ते 4 लाख रुपयाचा दंड देतात आणि ज्यांचा हप्ता येतो त्यांना सोडून देतात. अशी परिस्थिती लातूरची आहे. म्हणजे म्हणायचं काय, लातूरचे आमदार अमित देशमुख यांचं नियंत्रण नसल्यामुळं अधिकाऱ्यांनी स्वतःची मक्तेदारी चालू केली आहे का? लातूरच्या जनतेना लुटण्यासाठी सर्व काही काम चालू आहे का, की आमदार अमित देशमुखांनी सर्व अधिकाऱ्यांना परवानगी दिली आहे? हे सांगण्याचं काम उद्याच्या बातमीपत्रात Vajra Ghat 24.